हे गाईज, आज आहे संडे आणि आम्ही चाललोय वाघोलीत नवीन कपडे घेण्यासाठी.
कपडे नाही, तिथे जत्रा भरलेली आहे, नवरात्राची जत्रा असती, ते बघण्यासाठी.
चला.
गाडीत बसलेलं बरं.
आता आम्ही वाघोलीत पोहोचलोय. हे बी आले डुक्कर. सहा अठ्ठावीस. बाई, हातात ठेव, खिशात नको ठेव, हातात ठेव. तिकडून चला, तिकडून चला. अरे तिकडून चला ना. आम्ही आत आलो आता. कसं परत दादाकडे.
काय घ्यायचंय?
दीदी. चा कुठे गेली? ए बुट्टे मित्री बागू बाई बघा. बर काय बोलू तिथे? ढापी ढापती ही आणि हा. ए ढापा इकडे बघ. हा मग हसतोय खुशाल बेन लाजा. झालं चालू माझ्या आईचं. कितीला? मला नाच. आता नाच नाच ना, आता नाच की. शंभरला चुना लावला ह्याने, तर अजून लावला, चुनाच लावतो. दादा मला पांढराचं ब्रेसलेट घे.
घ्या ना मग, चालू कर.
चालूच आहे ना.
कितीला आहे हो हे?
ए पांडा
ऐका ना, हे कितीला आहे?
पन्नास
हे ब्रेसलेट
सगळीकडे पांडाचे.
आपल्या दोघांना घ्यायचं का?
पांडाच नको घेऊ.
ही एक आहे.
हे घे ना मला असं दोन ब्लॅक आणि व्हाईट. पाच दहा मिनिटं थांब, पाच दहा मिनिटं थांबून ना एकच घेतलं. कुठे गेलं ते? बॅगेत टाकलं ना. एकच घेतलं एवढं. हरवली होती आता. ह्याची बायको आल्या कसं व्हायचं? नाही रे, ती बायको आल्या कसं व्हायचं तू? दादा यात्रा तरी सोड.
बासकी कामात घेते, मला नाही व्हायचं रोज
बाई पोरी बघतोय तू, हे दाखवते मी.
काय प्रतीक्षा ज्वेलर्स ज्वेलरी काय आले का?
बाई गरम होत इथं माप. चल ना पटापट.
दादा, मम्मी काय विचारते तुला? बावरा घ्यायचा का तुला?
हा.
बारीक पोरगा नाही का तू? ए ढापणे, काय घेतो
तो वाघ कोणाचा आहे? तो उतरा.
तुझा? हुशार आहे तुझा तो.
काय ल?
झालं यांचं चालू. ते बघ दादा.
पाणीपुरी खाल्ली असते पण आता चुकून पैसे नाही.
आ! बा, चल ना लवकर इथून. दादा घे दादा,
पर्स आहे शंभर रुपयाला.
तुला बघते अर्पिता करते. दादा काढ तुझा. दीदी तुझा काढून ये.
तू याच्यात बसते का?
बसायचं का पाळण्यात?
ए बाबा, मला भीती वाटते त्याच्यात.
बाई
बसायचं का तुला?
मी माझ्या मैत्रिणीसोबत आहे.
चल चल चल, आता आता चल.
मला नाही बसायचं. नाही बसायचं. अरे मला एकटीला नाही बसायचं.
आम्ही
नको दादा, दादा नको नको, आधी चक्कर येते. ए मम्मा थांब, तुम्ही दोघं बसा, मी नाही येणार आहे. हा जा. नाही होत बाळ काय. अ, बारीक पोरगच घाबरते.
कुठे मम्मी?
मैं तेरे पाव की जुती ना, कळलं का?
अरे मम्मी कुठे?
अरे हे काय समोर पाव की जुती ना.
लय जोरात आलत बाबा ते.
अरे बाळ हळू येते, बघतोय ना.
हो चला, तिकीट काढा तिथं.
मी नाही, मी नाही.
आम्ही आम्ही बसतो, आमची काढा.
हा चल जा. मी नाही हा?
हिला बी नेऊ ना.
नाही नको, मी ही लावरा ती लावरा. ए, हे येणारच बघ मग मी. बाई कसं दिसतंय.
ते एक व्हिडिओ आलता माहिती का, एक कागद घेऊन जाते वर, लय आणतात पोलीस खाली आले. चले चले सृष्टी, अरे चल.
खरंच चालले भाई. बाबो मला चक्कर यायला लागले आत्ताच.
काय?
एखादं शंभर रुपये
हा माझा हे पाय ना तेवढा आहे ना.
दोनशे रुपयाला चुना लावतो का इथंच?
चला आपले पैसे आले देतो मी, घ्या तिथं काय करा. मी नेमके सगळं दिलं चार हजार रुपये तिथं. नाही येत का पैसे?
पैसे आहे, पैशाचं नाही, बसायचं असं नक्की तर बसा मग.
मग आता आम्ही तिथं काय गेलो, पुरी गेलो जाऊ काय?
<laughs> इथं मागं या. माय माय कसं फिरताय बाई. कसं होतंय आल्यावर?
पोटात उमटते.
बाहेर नाही यायचं कसं होतंय?
फोन करतो म्हणले ना.
आता म्हणले त्याच्या पाय दुखायला लागलं. काय?
हे काय एक रुपये नव्याण्णव रुपये द्या हे घ्या. चला आवडीचं पाणी.
ऍक्च्युली ना हा एकटाच बोलतोय हा पोरगा. या पोरगा काय माहिती नाही हा काय बोलतोय. तो काय बोलतोय, एक रुपये काय बोल
एक रुपयाचे एक हजार रुपये करणारा माणूस पाहिजे, तो म्हणजे मी करणार आहे. तो आईचे शंभर लगेच देणार आहे मी.
हो हो पाण्यात बसला.
घ्या मला.
तुम्हाला ब्लॉग मध्ये दिसेलच की आणि किती घाबरलाय त्या पाण्यात, तुम्ही बघा ना.
काय झालं? काय झालं?
त्यांना कपडे घ्यायला आलोय आम्ही आणि ह्यांचं बोलतात काहीतरी चाललंय. हे हे यांचं बालिशपणा.
छत्तीस प्ले स्टोन कशी
घेतो हाडात हाणून ती चप्पल, बघ लागते का.
हे सगळं तुम्हाला सांगतो
हा ना,
शेवटी सहाशे रुपये आणि आता कसं कलर वगैरे काय प्रॉब्लेम आहे, चेंज करून देऊ.
एक रुपया झाला तो याकडे अख्खा.
जे आपलं मॅन्युफॅक्चरिंग ना त्यांच्या शर्टाचे ना बाहेर काय माहिती आहे क्वालिटी ज्यांचा आणा होता तसं काय नाही, थोडं
मोठ्याने बोला, आवाज आहे नाही तर.
बसते ना.
पिवळे झालं
हा?
त्याला पण हरकत नाही ना, तर कसं जे माल
दिल्ली होती का थोडी का नाही?
आता बापा काय पॅन्टी वर करून घालायचं का?
<laughs> स्किन पीठ घ्यायची का?
बसले ना. साईज एकच आहे दोन्ही.
हे कसं ब्रँड मध्ये दिले
माझ्या मुंबईला गेलो
तर वाच बघ कसं झालेले.
तुला सांगायला.
आम्ही आता की नाही इथे चहा प्यायला थांबलेलो आहे. चला चला चहा प्यायला. थांबा, गाडी बघून येतो. चला चला ना. कसली महादरत ना चहा प्यायला. काय चहा प्यायला चालले तिकडं?
बोलली होती गाडी काय येडी का गंगा जरा
अगं तरी बोलवलं आम्हाला. चहा नाही पाजणार, हे पाजणार आहे.
चॉकलेट शेक दे बाबा.
मला पण
पैसे आहे ना तुझ्याकडं?
दादा सेम.
काय बाळा
हाफ हाफ स्मॉल. आणि तुला?
तुम्हाला
मला पण.
अरे एक फुल बना, फुल में दो कर. हा
हा, चॉकलेट शेक डन. तुला मम्मी?
तुम्हाला एक वॉटरमेलन दे. अजून
नको वॉटरमेलन ना त्यांना त्यांना विचार चॉकलेट शेक.
तुम्हाला काय
ओरिओ शेक
आता सांगितलंय ना डबल डबल त्याला.
पण कोणता घ्यायचा आहे?
ओरिओ शेक सांग ना फुल.
आणि दुसरा थांब रे भैया, हे ओरिओ शेक आहे हा आणि चॉकलेट शेक आहे.
बस. दुसरा तिला. तुला कोणता सांग? आणि चॉकलेट शेक आहे हाफ हाफ हाफ
हाफ हाफ.
तुला बसायचं मम्मी इथं बस.
मला ऍपलच घे, ऍपलच.
ऍपल बस इथं.
बरे का आणलेले खाल्लेत का?
ए शांत बस. आता ना चहा काय केलाय चालू. चहा ना कॅन्सल झालेला आहे आणि ज्यूस ज्यूस पितोय आता. आणि संजय दादा एक रुपयामध्ये ना सगळ्यांना ज्यूस पाच.
तुला हाते का बोला.
दीदी घे. ओय घे ना. हम्म.
अरे पे लवकर, त्या शिल्लक राहिले टाकायला होईल त्याचं.
चालू.
ए लवकर पे, ते शिल्लक राहिले त्या टाकता येईल.
घ्यायचं.
हो घ्या, तात्पुरते
कोणता आहे?
तात्पुरते असं जातात ते बनत. हा फुकट तो आपल्या भावकीत नाही का?
फ्री मध्ये भेटलाय मला.
रील्स स्टार.
कोणता आला लिहू?
तो पण इथं फॅन झालाय म्हणून.
हे आंबाट लागतो रे.
एक
हे आंबाट.
जर गोड दे लय गोड आहे.
त्याला का द्या जरा बोला आवाज जायचं नाही दोन मिनिट मिक्स. ए जरा व्हिडिओ बनणार रे, जरा बात कर किती.
काय आहे?
सफरचंद.
ऍपल. यो म्हणजे मम्मीला दोन दोन भेटले.
आपण
बाई
आपण
हिने दोन दोन पिली.
अशा प्रकारे यात्रेत जाऊन आलोय आम्ही. आल्यावर जेवण केले, जेवण झाले आणि
अहो, आठ वर्ष झाले.
जेवण नाही, उपास आहे ना, उपास मला.
प्रत्येकाला हेच सांगायचं.
काय नाही, लय एवढी एवढी ए, दोन दोन भाकरी खाल्ल्यात आणि एवढा एक चिवडा खाल्लाय.
सिद्धार्थ अशा कुठल्याही फसव्या गोष्टी करूच शकत नाही. तो नाही येणार आहे सूर्या. आई भवानी, आज जर तुळजाच्या सिद्धार्थचा खरा चेहरा नाही ना आला, तर मी तुळजाच्या मनातलं कायमचं ओळखून.
तर आपला ब्लॉग कसा वाटला तो सगळ्यांनी बघा आणि सांगा, कमेंट करा भरपूर, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
सिद्धार्थ कुठे आहे डॉक्टर सिद्धार्थ? सूर्या, खरं बोलत होता. आज आमचं लग्न आहे ना, नाही येणार तो. पण तुम्हाला खरंच तुळजाभवानी पसंत होते.
सगळ्यांना गुड नाईट, बाय, धन्यवाद.